नमस्कार, मी कोमल आणि तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे कोमल्स किचन मराठीमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत गणपती बाप्पांच्या आवडीचा प्रसाद, तो म्हणजे रवा नारळाचे मोदक. तर हे मोदक दिसायला जितके अप्रतिम दिसतात तितके खायलाही टेस्टी लागतात आणि आतूनही एकदम रसरशीत तयार होतात. रेसिपी अगदी नेहमीसारखीच साधी आणि सोपी आहे. तर चला मग सुरुवात करूया. तर रवा नारळाचे मोदक बनवण्यासाठी सर्वात आधी गॅसवर एक कढई ठेवून त्यामध्ये 2 टेबलस्पून तूप घालून घ्यायचं. तूप इथे मी खूप घट्टही घेतलेलं नाही आहे आणि खूप पातळही घेतलेलं नाही आहे. या मोदकासाठी तुपाचं प्रमाण खूप कमी लागतं. तर तूप वितळल्यावर यामध्ये मी 1 कप बारीक रवा घालून घेतला आहे. तर शक्यतो बारीकच आपल्याला रवा घ्यायचा आहे. तर या रव्याला चिरोटी रवा सुद्धा म्हणतात आणि तुमच्याकडे जर बारीक रवा नसेल तर जाड रवा थोडा मिक्सरला फिरवून घ्या, म्हणजे मोदकाचं टेक्स्चरही छान येईल आणि खातानाही खूप करकर लागणार नाही. तर हा रवा आता आपल्याला मंद आचेवर 7 ते 8 मिनिट छान भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आणि सारखं हलवत राहायचं. तर इथे हा रवा आपल्याला उपमा किंवा शिऱ्यासाठी भाजतो तितका भाजायचा नाहीये. हलकासा गुलाबी रंग झाल्यानंतर आपल्याला यामध्ये ओलं खोबरं घालून घ्यायचं आहे. तर इथे मी 1 वाटी हे ओलं नारळाचा काळा पार्ट काढून मिक्सरला बारीक फिरवून घेतला आहे आणि हे 1 वाटीच आपल्याला घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही या ओल्या खोबऱ्याऐवजी सुकं खोबरं किंवा डेसिकेटेड कोकोनटसुद्धा घेऊ शकता आणि जर सुकं खोबरं घेतलं तर मिक्सरला थोडं फिरवून घ्या, म्हणजे छान बारीक राहील. तर हेही आपल्याला छान मिक्स करत थोडं मोकळं होईपर्यंत छान परतून घ्यायचं आहे. तर खोबऱ्यातला ओलावा कमी होईपर्यंत किंवा यातलं मॉइश्चर कमी होईपर्यंत आपल्याला हे 3 ते 4 मिनिट मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे. आणि भाजल्यानंतर असं हलकंसं हे मोकळं व्हायला लागतं. त्यानंतर आपल्याला यामध्ये दूध किंवा साय घालून घ्यायची आहे. तर इथे मी जवळपास 3 चमचे साय आणि त्यातच दूध आणि साय मिक्स करून असं अर्धी वाटी हे दोन्ही घेतलं आहे. तर जवळपास 3 चमचे यामध्ये साय असेल आणि बाकीचं दूध घेतलं आहे. आणि त्याचबरोबर इथे मी पाव वाटी कोमट दुधामध्ये 10 ते 12 केसर काड्या अर्धा तासापूर्वीच भिजत ठेवल्या होत्या. तर यामुळे या मोदकाला रंग छान येतो. तर टोटल आपण पाऊण वाटी इतकं दूध आणि साईचं मिक्सर घेतलं होतं. तर आता हे यामध्ये घालून छान एकजीव करून घ्यायचं. गॅसची फ्लेम आपल्याला एकदम लो ठेवायची. तर रवामध्ये दूध किंवा साय घातल्यामुळे छान रव्याचं टेक्स्चर एकदम मऊसूत होतं आणि खातानाही ते एकदम करकर लागत नाही. तर 2 ते 3 मिनिट याला एकजीव करून घ्यायचं. दूध घातल्यामुळे रव्याचे जे गोळे होतात ते असे आपण चमच्याने किंवा स्पॅच्युलाने दाबत मोडत जायचे आणि मिश्रण थोडंसं मोकळं करत जायचं. तर 2-3 मिनिटांनंतर तुम्ही बघत असाल हे बऱ्यापैकी मी एकजीव करून घेतलं आहे. मिश्रणही आपलं छान मोकळं झालं आहे. तर यामध्ये आता आपण पिठी साखर घालून घ्यायची. तर त्याच कपाने इथे मी 1 कप पिठी साखर छान दाबून भरली होती, तर ती सुद्धा यामध्ये मी घालून घेतली आहे. आणि पिठी साखरऐवजी तुम्ही 1 कप इथे चिरलेला गूळ सुद्धा घालू शकता. तर आता हे एकजीव करत आपल्याला छान लो फ्लेमवर 2-3 मिनिट साखर मेल्ट होईपर्यंत एकजीव करून घ्यायचं. तर जशी जशी साखर मेल्ट होईल तसं तसं हे मिश्रण थोडं पातळ व्हायला लागेल. तर तुम्ही बघत असाल इथे हे मिश्रण शिऱ्यासारखं छान झालं आहे आणि रवाही छान फुलला आहे. तर साखर पूर्णपणे मी यामध्ये मिक्स करून घेतली आहे आणि मिश्रणही थोडं कोरडं झालं आहे, तुम्ही बघत असाल. तर आता यामध्ये आपल्याला विलायची पावडर घालून घ्यायची आहे. तर इथे मी अर्धा चमचा विलायची पावडर घालून घेतली आहे आणि विलायची पावडर आपल्याला सर्वात शेवटी घालायची आहे. तर परत एकदा आपण हे एकजीव करून घेऊ. तर तुम्ही बघत असाल मिश्रण आपलं एकदम छान मऊसूत झालं आहे शिऱ्यासारखं. तर एकदम साध्या सोप्या पद्धतीने झटपट हे मोदक तयार होतात आणि साहित्यही आपलं एकदम सिंपल आहे. तर 1 वाटी रवा, 1 वाटी ओलं नारळ, 1 वाटी साखर आणि पाऊण वाटी दूध. तर आता हे गॅस बंद करून 10 ते 15 मिनिट झाकून ठेवायचं आणि थंड झाल्यानंतर छान एकजीव करून घ्यायचं. तुम्ही बघत असाल आपलं हे मिश्रण छान तयार झालं आहे. तर थोडा वेळ 10 ते 15 मिनिट असंच ठेवून दिलं होतं मी. त्यानंतर एकजीव करून घेते आहे आणि थोडं कोमट असतानाच आपल्याला याचे मोदक बनवायचे. तर यातले सर्व गोळे मी मोडून घेतले आहे आणि छान एकजीव करून घेतला आहे. तर आता एका मोदकाच्या साच्याला मधून एकदा तूप लावून घ्यायचं. तर तूप सारखं सारखं लावायची गरज पडत नाही. त्यानंतर यामध्ये मी एक पिस्त्याचा काप घालून घेतला आहे आणि यातलाच एक केसरचा धागासुद्धा यामध्ये घातला आहे, म्हणजे मोदक वरतून दिसायलाही छान दिसेल. तर इथे आपण यामध्ये अजिबात ड्रायफ्रूटचा वापर केलेला नाहीये, फक्त पिस्त्याचा काप मी शेवटी लावला आहे. हवं तर तुम्हाला घालायचे तर तुम्ही या स्टेजला यामध्ये बारीक चॉप करून ड्रायफ्रूटसुद्धा घालू शकता. तर मिश्रण आपल्याला छान दाबून भरायचं आहे, म्हणजे याच्या कडाई छान रेखीव दिसतात मोदक तयार झाल्यानंतर. तर साईडचं असं हे मिश्रण काढून टाकायचं आणि छान दाबून प्रेस केल्यानंतर हा मोदक एकदम छान निघतो. तर तुम्ही बघत असाल एकदम रेखीव असा हा मोदक तयार होतो. तर ह्या साईडच्या कडासुद्धा आपल्याला एक्स्ट्राच्या काढून टाकायच्या, म्हणजे एकसारख्या याच्या कडा दिसतील आणि मोदकही आपला छान सुबक तयार होईल. तर एक मोदक मी बनवून घेतला आहे. अशाच पद्धतीने सर्व मोदक मी बनवून घेते आहे. तर असं मागच्या साईडने सुद्धा आपण प्रेस करून हे सारण भरू शकतो. तर चांगलं दाबून भरायचं.
आणि तुमच्याकडे जर असा साचा नसेल तर एखाद्या वाटीच्या साहाय्याने तुम्ही हे मोदक पेढ्यासारखे सुद्धा बनवू शकता. तर इथे मी सर्व मोदक आता तयार करून घेते आहे आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते. तर सर्व हे मोदक मी तयार करून घेतले आहे. तर या प्रमाणात मोठ्या साच्याचे इथे माझे 14 मोदक तयार झाले आहे आणि हे दिसायला जितके अप्रतिम दिसतात तितके खायलाही छान लागतात. ओलं नारळ असल्यामुळे याचं टेक्स्चर आणि खायला याची चवच खूप छान लागते. तर नक्की बनवून बघा आणि व्हिडिओ तुम्हाला थोडाही हेल्पफुल वाटला तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.